नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपला सराव पेपर 48 याचं जे GS चे 25 क्वेश्चन आहे त्याचं आपण आता सोल्युशन घेऊन राहिलेलो आहे. 76 ते जे 100 पर्यंत जे GS चे क्वेश्चन होते त्याचं आपण या सोल्युशन बघूया. पहिला प्रश्न आहे, जेम्स डी वॉटसन यांचं नुकतंच निधन झालं, त्यांच्या कोणत्या शोधासाठी 1962 मध्ये नोबेल प्राइज मिळालं होतं? तर James D Watson, Crick and Watson हे आपण डबल हेलिक्स DNAचं मॉडेल आपल्याला सर्वांना माहित आहे. तर आता त्यामधले जे वॉटसन होते त्यांचं निधन झालेलं आहे. तर त्यांनी जो शोध लावला होता डबल हेलिक्स मॉडेलचा DNAचा, म्हणजेच इथे आपल्या ऑप्शनमध्ये DNA संरचना हे ऑप्शन टाकलेलं आहे. तर DNAच्या संरचनेसाठीच त्यांना नोबेल प्राइज मिळालं होतं 1962 साली. तर आपलं योग्य उत्तर आहे DNA ची संरचना. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, तो सुद्धा करंट अफेअरचाच आहे. बलोद हा भारतातील बालविवाह मुक्त जिल्हा घोषित केलेला आहे. तर तो क्वेश्चन आहे की आपला तो कोणत्या राज्यातला आहे बालोद हा जिल्हा, हा करंट अफेअरचा क्वेश्चन आहे. आणि बालोद हा जिल्हा छत्तीसगड ह्या राज्यामधला आहे. योग्य उत्तर जे असेल आपल्या इथं ते असेल छत्तीसगड. नेक्स्ट क्वेश्चन जो आहे, नाटोचं मुख्यालय कुठे आहे? नाटो ही ऑर्गनायझेशन सतत न्यूजमध्ये आहे. अगोदर तिचे जे 30 मेंबर होते, आज तिचे 32 मेंबर झालेले आहे. आपल्याला मुख्यालय विचारलंय की नाटोचं मुख्यालय कुठे आहे आणि कोणत्या देशात आहे. तर बघा ऑप्शन आहे अमेरिका, इंग्लंड, बेल्जियम आणि फ्रान्स. तर नाटोचं जे मुख्यालय आता उपस्थित ते आहे बेल्जियम या देशामध्ये. ठीक आहे, त्याच्यानंतरचा क्वेश्चन बघूया. जागतिक वन संसाधन मूल्यांकन 2025 ही एक रिपोर्ट होती, जागतिक वन संसाधन मूल्यांकन रिपोर्ट 2025 ची. यानुसार आपल्याला त्यांनी विचारलं की सर्वात जास्त वनाचा म्हणजे वनानी कार्यक्षेत्र जी आपली भूमी व्यापली आहे ते कोणत्या देशात. तर यावरून लॉजिकली याचं आन्सर निघून जातं की आपल्याला माहित आहे जो देश क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा असायला पाहिजे तिथेच वने बी सर्वात जास्त असायला पाहिजे. तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगातील सर्वात मोठा देश आहे तो आहे रशिया. तर आपलं योग्य उत्तर सुद्धा रशिया आहे. आणि या रिपोर्टनुसार, या मूल्यांकन रिपोर्टनुसार सुद्धा त्यांचं उत्तर आहे रशिया. रशियापाशी सर्वात जास्त वने आहे.
प्रश्न घेतला, प्रश्नाचा नंबर, प्रश्न वाचून घे पूर्ण, मग.
ठीक. त्यानंतरचा प्रश्न बघूया आपण. संयुक्त राष्ट्रसंघाची पहिली विशेषकृत संस्था कोणती? आणि ऑप्शन आहे ILO, UNICEF, IUCN आणि IMF. तर बघा, संयुक्त राष्ट्राची पहिली किंवा जुनी जरी म्हटलं तरी चालेल विशेषकृत संस्था कोणती हे विचारलेलं आपल्याला. तर संयुक्त राष्ट्राची सर्वात जर जुनी बघितली तर आपल्याला यांची टाइमलाईन माहित पाहिजे की कधी यांना बिल्ड केलं होतं. तर याच्यातलं पहिले जर ऑप्शन आपण बघितलं तर ते येतं ILO, जी 1919 मध्ये ILO ची स्थापना झालेली आहे, आंतरराष्ट्रीय लेबर ऑर्गनायझेशन. तर आपलं उत्तर सुद्धा तेच आहे, आंतरराष्ट्रीय लेबर ऑर्गनायझेशनची स्थापना 1919 ला झाली. चौथा ऑप्शन IMF आहे, पण IMF ची स्थापना ही 1945 ला झाली.
त्याच्यामुळे आपलं जे उत्तर बनेल ते असेल ILO असेल, जे 1919ला जे पहिली संस्था आहे, युनायटेड नेशनच्या अगोदर निर्माण झाली, पण नंतर युनायटेड नेशनची विशेषकृत संस्था म्हणून तिला घोषित करण्यात आलं. नेक्स्ट प्रश्न आहे आपला, शैफाली वर्मा कोणत्या राज्याच्या महिला आयोगाच्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त झाल्या? शैफाली वर्मा बद्दल क्वेश्चन येण्याचं कारण हे की आत्ताच वर्ल्ड कप पार पडला आणि भारताने त्या वर्ल्ड कप मध्ये दणदणीत भारतीय महिलांनी दणदणीत विजय मिळवला. त्या टीम मधल्याच ह्या सुद्धा शैफाली वर्मा होत्या. तर त्यांचा विचारले आपल्याला की ते कोणत्या राज्याच्या महिला आयोगाच्या ब्रँड अँबॅसेडर झाल्या. तर बघूया, ऑप्शन आहे पंजाब, हरियाणा, हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीर. तर त्या हरियाणा या राज्याच्या तिथल्या महिला आयोगाच्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर प्रश्न बघूया जो पोलीस भरतीच्या किंवा पोलीसच्या रिलेटेड असलेला प्रश्न आहे. महाराष्ट्र राज्य गुप्तचर विभागाचे प्रमुख कोण आहे? जसं आपलं IB intelligence bureau ही सेंट्रल गव्हर्नमेंटचं आहे, तसंच महाराष्ट्र सरकारचं SID आहे, स्टेट इंटेलिजन्स डिपार्टमेंट, त्यालाच आपण मराठीमध्ये राज्य गुप्तचर विभाग म्हणतो. त्याचे सुद्धा महासंचालक किंवा प्रमुख म्हणू शकतो आपण, ते कोण आहे असा प्रश्न होता. त्याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे सुनील तामणे. हे त्याचे काय आहे सध्याचे महासचिव म्हणू शकतो आपण किंवा IG म्हणू शकतो. तर हे सुनील तामणे त्याचं योग्य उत्तर आहे. पुन्हा नेक्स्ट प्रश्न बघूया आपण. महाराष्ट्र राज्य वाहतूक विभागाचे प्रमुख कोण आहे? मिलिंद भारंबे, प्रशांत बुरंडे, सुरेश कुमार की राजन सिंग? हा सुद्धा पोलीस भरतीच्या रिलेटेड प्रश्न आहे. महाराष्ट्र पोलीसची एक शाखा आहे महाराष्ट्र वाहतूक, त्या वाहतुकीचे IG म्हणू शकतो आपण कोण आहेत सध्याचे, तर किंवा त्यांचे प्रमुख म्हणू शकतो आपण कोण आहे, तर त्याचा आन्सर आहे मिलिंद भारंबे सध्या हे प्रमुख आहे त्याचे. नंतरचा प्रश्न बघूया आपण. हा भूगोलाचा प्रश्न आहे, तोही भूगोलाच्या जागतिक भूगोलाचा प्रश्न आहे. बघूया, किलिमांजारो शिखर कोणत्या खंडामध्ये? आशिया, आफ्रिका, ऑस्ट्रेलिया की दक्षिण अमेरिका? तर हे जे शिखर आहे हे आपल्याला माहित आहे की हे आफ्रिका या खंडामध्ये हे शिखर सापडतं आणि हे शिखर एक जागृत ज्वालामुखी सुद्धा आहे इथे. नंतरचा प्रश्न बघूया. हा दलदलीचा प्रदेश असून इथे लुप्त झालेल्या नद्या पुन्हा भूपृष्ठावर वाहताना दिसतात. हा प्रदेश कोणता? भाबर, तराई, भांगर आणि खादर असे चार आपल्याजवळ ऑप्शन दिलेले आहे. हा सुद्धा भारताची जी जॉग्रफी आहे म्हणजे हिमालयातल्या ज्या नद्या आहेत त्या संबंधित हा रिलेटेड प्रश्न आहे. ज्या बी नद्या हिमालयातून निघतं, गोटे, काडी, कचरा त्या नद्या घेऊन येतो, घेऊन आल्यानंतर काही काळासाठी त्या गाळामध्ये नद्या लुप्त होतं, लुप्त झाल्यानंतर काही दूरवर त्या नद्या पुन्हा जमिनीवर दिसतं. ती जमीन आपल्याला विचारली आहे, ती जमीन म्हणजे कोणती? ती जमीन म्हणजे त्याला आपण तराईचा प्रदेश म्हणतो, जिथे लुप्त झालेल्या नद्या वरती आलेल्या असतात.
नेक्स्ट प्रश्न आहे, बाबा बुदान टेकड्या कोणत्या राज्यात आहे? मध्य प्रदेश, महाराष्ट्र, तामिळनाडू, कर्नाटक. तर मित्रांनो बघा, बाबा बुदान टेकड्या ह्या ज्या गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे त्या प्रसिद्ध आहे कॉफीच्या लागवडीसाठी. तर आपल्याला माहित असेल की भारतात सर्वात जास्त कॉफीची लागवड कोणत्या राज्यात होतं, ते आहे कर्नाटक. म्हणून आपलं इथलं सुद्धा आन्सर बनतं बाबा बुदान टेकड्या ह्या आम्हाला कर्नाटकमध्ये आढळतं आणि कर्नाटकमध्ये आहे त्या. नंतरचा प्रश्न बघून घ्या, कायनाईटचे साठे सर्वात जास्त कोणत्या राज्यात आढळतं? ठीक आहे, कायनाईटच्या साठ्यामध्ये भारत हा जगातून प्रथम क्रमांकाचा देश आहे आणि कायनाईटचा उपयोग हा इलेक्ट्रिसिटीसाठी होतो. जे बी इलेक्ट्रिसिटीचे उपकरण आहे ज्याच्यामध्ये इलेक्ट्रिसिटीला प्रिझर्व म्हणजे जे हिटेड केल्यानंतरही काही प्रॉब्लेम होणार नाही या उपकरणांना बनवण्यासाठी होतो. जसं घरामध्ये लावलेल्या LCB याच्यामध्ये कायनाईटचा उपयोग होतो. आपल्याला विचारलंय जगातले नाही तर भारतातले कोणत्या राज्यात आहे, तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे झारखंड या राज्यात सर्वात जास्त कायनाईटचे साठे आहे. खालीलपैकी भारतीय राज्यघटनेचे कोणते एक वैशिष्ट्य आहे? राज्यघटनेचा प्रश्न नाही आहे. आपल्याला माहिती आहे की आपली भारतीय राज्यघटना जगातली सर्वात मोठी राज्यघटना आहे. तिचं एक वैशिष्ट्य विचारलं की कोणतं आहे, तर ऑप्शन बघूया आपण. पहिला आहे भारत धार्मिक राज्य आहे, दुसरा आहे भारत धर्मनिरपेक्ष राज्य आहे, तिसरा आहे भारत भांडवलशाही राज्य आहे आणि चौथा आहे भारत सर्वकषवादी राज्य आहे. तर बघा, भारत हे धार्मिक राज्य नाहीये, कारण राज्याचा कोणता धर्म नाहीये, ना गव्हर्नमेंटचा ना शासनाचा कोणता धर्म आहे. आणि आपण 42वी घटना दुरुस्ती 1976 ला आपण एक शब्द सुद्धा आपल्या प्रस्तावनेमध्ये टाकलेला आहे आणि तो शब्द म्हणजे होता धर्मनिरपेक्ष. भारत हे धर्मनिरपेक्ष राज्य आहे आणि आपल्याला एकच वैशिष्ट्य विचारलं आहे, त्याचं उत्तर होईल भारत धर्मनिरपेक्ष राज्य आहे. त्याच्यानंतरचा नेक्स्ट प्रश्न बघूया, तो पण सुद्धा पॉलिटीचाच आहे. मार्गदर्शन तत्व घटनेत समाविष्ट करण्याचा घटनाकारांचा कोणता उद्देश होता? कल्याणकारी राज्याची स्थापना करणं, घटक राज्याचे मार्गदर्शन करणे, केंद्र सरकारला मार्गदर्शन करणे, सामाजिक व आर्थिक न्याय प्रस्थापित करणं, हे आपल्याला मुख्य उद्देश विचारलेला आहे मार्गदर्शन तत्वाचा. आपल्या घटनेच्या भाग 4 मध्ये राज्य नीती मार्गदर्शन तत्व आपल्याला टाकलेले आहे, घटनाकारांनी टाकले आहे. मार्गदर्शन तत्वांचा नेमका मुख्य भूमिका काय? जसं मूलभूत अधिकाराची एक मुख्य भूमिका आहे राजकीय रोज लोकशाही उभी करणं. ठीक आहे, म्हणजे राजकीय हक्क सगळ्यांना प्रस्थापित करणं, स्वतःचे अधिकार प्रस्थापित करणं. मग नीतिदर्शक तत्वाचं काय मुख्य उद्देश आहे? इथे कन्फ्युज होण्याला एक दोन ऑप्शन आहे. एक ऑप्शन म्हणजे पहिला ऑप्शन आहे कल्याणकारी राज्याची स्थापना करणं आणि दुसरे आहे सामाजिक व आर्थिक न्याय प्रस्थापित करणं. तर बघा, इथे कन्फ्युज होण्याची काही गरज नाहीये. कल्याणकारी राज्यामध्येच सामाजिक आणि आर्थिक न्याय प्रस्थापित, म्हणजे कल्याणकारी जर राज्य उभं करायचं असेल तर पहिले आम्हाला सामाजिक व आर्थिक न्याय प्रस्थापित करावा लागेल, तेव्हाच एखादे आपण कल्याणकारी राज्य उभं करू शकतो. म्हणून हे ऑप्शन आपण इथे आपल्याला मुख्य उद्देश विचारलाय तर हे ऑप्शन होणार नाही. तर याचं जे ऑप्शन आहे आपलं पहिलं आहे कल्याणकारी राज्याची स्थापना करेल, कारण कल्याणकारी राज्य तेव्हाच निर्माण होईल जेव्हा सामाजिक आर्थिक आपण न्याय जनतेला काय करू, प्रस्थापित करू, तेव्हाच कल्याणकारी राज्यांची काय होईल, निर्मिती होईल. तर ऑप्शन नंबर फर्स्ट हे आपलं काय असायला पाहिजे, उत्तर असायला पाहिजे.
त्यानंतर भारतीय राष्ट्रपतीच्या निवडणुकीच्या बाबतीत विवाद कोण सोडवतात? तर आपल्याला माहित असावं, राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती हे भारतातील दोन घटनात्मक पद आहे आणि त्याच्या इलेक्शन होतं. ठीक आहे, डायरेक्ट जरी आपण त्याला वोट नाही करत पण आपले प्रतिनिधी वोट करतं, इनडायरेक्ट स्वरूपाचं अप्रत्यक्ष स्वरूपाचं वोटिंग केलं जातं. तर आपल्याला विचारलेलं आहे की इथे जर राष्ट्रपती किंवा उपराष्ट्रपती यांच्या निवडणुकीत कोणता पण विवाद झाला तर तो कोण सॉल्व्ह करणार? ठीक आहे, म्हणजे निवडणूक आयोग सॉल्व्ह करणार, सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट, कोण सॉल्व्ह करणार? तर याचं योग्य उत्तर आहे सर्वोच्च न्यायालय. राष्ट्रपती व उपराष्ट्रपती यांचा कोणताही वादविवाद असो, निवडणुकीबद्दल कोणताही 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 वादविवाद असो, तो फक्त आणि फक्त सर्वोच्च न्यायालयात सोडवला जाईल. तर आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सर्वोच्च न्यायालय. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न बघूया. जर लोकसभेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष दोन्ही उपस्थित नसतील तर संसदेच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षस्थान कोण पत्करतात? तर आपल्या घटनाकारांनी ऑस्ट्रेलियाच्या घटनापासून एक तरतूद घेतलेली आहे, ती म्हणजे संयुक्त बैठक. आणि जेव्हा बी सर्वसाधारण बिल असतो आणि कधी दोन्ही सभागृहाचं मतभेद असेल सर्वसाधारण बिलावर, तर राष्ट्रपती संयुक्त बैठक बोलावतो. आपल्याला भारतीय राज्यघटनेच्या कलम 108 मध्ये संयुक्त बैठकीची तरतूद दिलेली आहे. बट राष्ट्रपतीचं काम आहे संयुक्त बैठक बोलावणं, पण संयुक्त बैठक बोलवल्यानंतर त्याची अध्यक्षता कोण पत्करत असतो? तर त्याची अध्यक्षता जी आहे ते लोकसभेचे अध्यक्ष हे पत्करत असतं. पण जर अध्यक्ष सुद्धा नाहीये, उपाध्यक्ष सुद्धा नाही लोकसभेचा, असा प्रश्न विचारून राहिला आपल्याला, मग हे दोघेही जर उपस्थित नसतील त्या सभेला तर मग अध्यक्षस्थान कोण पत्करेल? तर याचं जे उत्तर आहे तर ते असतो राज्यसभेचे उपाध्यक्ष. आता इथं राज्यसभेचे सभापती किंवा अध्यक्ष का नाही ते स्थान पत्करणार? कारण ते कोणत्या सभागृहाचे सदस्य नसतात. म्हणजे ते सरळ सरळ म्हणू शकतो आपण, उपराष्ट्रपती जे असतात ते राज्यसभेचे सभापती असतात. ओके, त्यांनी स्थान पत्करायला पाहिजे दोघं अबसेंट असल्या, पण ते पत्करत नाही कारण ते कोणत्याही दोन्ही सभागृहापैकी एकाचे सदस्य नसतात. म्हणजे तो योग्य उत्तर आहे राज्यसभेचे उपाध्यक्ष, म्हणजे राज्यसभेचेच उपसभापती हे स्थान पत्करेल. नेक्स्ट, राष्ट्रपतींनी नामनिर्देशित केलेले सदस्य वगळून राज्यसभेची सदस्य संख्या किती? बिलकुल सोप्या कॅटेगरीचा हा प्रश्न आहे. तुम्हाला कंपोजिशन माहित असावं, राज्यसभा, लोकसभा म्हणजे संसद. जसं आपलं राज्यसभेचं जे कंपोजिशन दिलेलं आहे कलम 80 मध्ये भारतीय राज्यघटनेच्या, तर आपल्याला माहित आहे सर्वांना की राज्यसभेच्या कंपोजिशन मध्ये 250 सदस्य असतं. ठीक आहे, जे राज्याचं प्रतिनिधित्व करत असतं पण पूर्ण राज्याचं प्रतिनिधित्व करत नाही. तर आपण आयरिश या राज्यघटनेपासून काही तरतुदी आपल्या घटनेमध्ये स्वीकारलेल्या आहे. त्याच्यातच सांगितलं की राष्ट्रपती देशातील जे कलावंत, विचारवंत, आपापल्या क्षेत्रात प्रगळ प्रगळ गाडे अभ्यासक आपापल्या क्षेत्रातले अशा 12 लोकांना राष्ट्रपती नामनिर्देशित करतं. जर 250 आपली संख्या आहे आणि 12 जर नामनिर्देशित राष्ट्रपती करत असेल तर उर्वरित संख्या किती असायला पाहिजे? तर उर्वरित संख्या ही 238 असायला पाहिजे. आणि या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर आहे 238.
नंतर बघूया, धनविधेयक डॉट डॉट प्रस्तुत केल्या जातं. आपल्याला प्रश्न विचारलेला आहे की धनविधेयक कुठे पास केला जाते. धनविधेयक म्हणजेच मनी बिल आपल्या भाषेत. आणि मनी बिलचे जर कलम बघतो म्हटलं तर 110 कलमा अंतर्गत मनी बिल हे इम्पॉर्टंट बिल्स आहे, कारण गव्हर्नमेंटला संचित निधीमध्ये पैसे टाकण्याची आणि पैसे काढण्याची जे परमिशन देतं ते देतं मनी बिल. ठीक आहे, तर मनी बिल हे कुठं मांडलं जातं हा प्रश्न विचारलेला आहे. तर ऑप्शन बघूया आपण. पहिला ऑप्शन आहे दोन्ही सभागृह, दुसरा ऑप्शन आहे फक्त लोकसभेत, तिसरा आहे राज्यसभेत आणि फक्त राष्ट्रपतीकडून. राष्ट्रपतीच्या परमिशनने मांडलं जातं पण राष्ट्रपतीकडून नाही, म्हणून हे ऑप्शन होणार नाही आपलं उत्तर. ठीक आहे, राष्ट्रपतीची परमिशन घ्यावं लागतं त्याच्यासाठी. तिसऱ्या ऑप्शन मध्ये दिलेलं आहे राज्यसभेत, फक्त राज्यसभेत. तर मनी बिल आणि राज्यसभा यांचा दूर दूरपर्यंत संबंध नसतो. संबंध आहे फक्त तो म्हणजे लोकसभेत बिल पारित झाल्यानंतर राज्यसभेत जातो. जर 14 दिवसात राज्यसभेने बिल पारित केलं नाही तरी बिल पारित झालं म्हणून समजलं जातं. या बाबतीत राज्यसभेला तेवढा मान लोकसभेसारखा दिलेला नाहीये. तर हे बिल फक्त आणि फक्त कुठं मांडलं जातं? हे मांडलं जातं फक्त लोकसभेमध्ये हे बिल मांडलं जातं. नेक्स्ट प्रश्न पाहूया, इतिहासाचा प्रश्न आहे. 1866 मध्ये पुनर्विवाह उत्तेजक मंडळी या संस्थेची स्थापना कोणी केलेली आहे? तर हा सरळ प्रश्न आहे, त्याचं उत्तर आहे विष्णू शास्त्री पंडित यांनी या संस्थेची स्थापना 1866 मध्ये केली होती. नेक्स्ट बघूया जॉग्राफीचा प्रश्न. राजश्री शाहू महाराजांनी दांजीपूर जवळ कोणत्या नदीवर धरण बांधलं? शाहू महाराजांची भूमिका, शाहू महाराजांनी केलेले कार्य हे सर्वांना माहित आहे. आपल्याला विचारलं त्यांनी दाजीपूर जवळ कोणत्या नदीवर धरण बांधलं, तर ती जी नदी आहे ती आहे भोगावती नदी. भोगावती नदीवर महाराजांनी धरण बांधलं होतं. नंतरचा प्रश्न बघूया. 1887 मध्ये मद्रास येथे झालेल्या काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्षपद यांनी भूषवले. कारण आपल्या स्पर्धा परीक्षेत तुम्हाला माहिती आहे की काँग्रेस सोडूच शकत नाही आपण. ठीक आहे, काँग्रेसची भूमिका स्वातंत्र्यामध्ये म्हणजे आपण कीस्टोन म्हणू शकतो, मैलाचं पत्थर ज्याला म्हणतो आपण, की तिथून आपण काँग्रेसची जी 1885 नसं स्वातंत्र्य लढ्याला एक वेगळीच दिशा आपल्या देशात भेटली, पण आपण काँग्रेस सोडूच शकत नाही. म्हणजे तिच्या संघटना असो, तिच्या सभा असो, ह्या सोडूच शकत नाही आपण. हा प्रश्न तोच विचारला आपल्याला की तिसरी जी परिषद पार पडली होती मद्रास येथे, पहिली जी मुंबईला पार पडली होती 85 ला स्थापना झाल्यानंतर, आपल्याला तिसरी विचारली आहे, त्याचे अध्यक्ष कोण होते? तर बहाउद्दीन तय्यबजी हे त्याचे अध्यक्ष होते त्या तिसऱ्या सभेचे. नंतरचा प्रश्न बघूया आपण. सर्व साक्षी जगतपती त्याला नकोच मध्यस्थी ही कोणत्या समाजाचे तत्व होते? समाज सुधारकावरचा प्रश्न आहे. या समाज सुधारकांनी ज्या वेगवेगळ्या संघटना उभ्या केलेल्या आहेत त्याच्यावरचा हा प्रश्न आहे. आता बघा, या प्रश्नामध्ये आपण ऑप्शन थ्रू पण जाऊ शकतो. थोडं जर आपल्याला या समाजाबद्दल जर थोडं माहित जर असेल तर आपल्याला या गोष्टीकडे आपण जाऊ शकतो. आता बघा, पहिलं ऑप्शन आहे ब्रह्मो समाज. ब्रह्मो समाजाची जी स्थापना आहे ते 1828 मध्ये आपल्या इथे राजाराम मोहन राय यांनी केली होती. आणि ब्रह्मो समाजाचीच प्रेरणा घेऊन महाराष्ट्रामध्ये 1867 मध्ये तर्खडकर बंधूंनी प्रार्थना सभेची केली होती. आता बघा, हे जे दोन्ही धर्म होते, प्रार्थना समाज किंवा ब्रह्म समाज, त्यांचं काम होतं हिंदू धर्म बदलावाचा नव्हता, तर त्याच्यामध्ये दुरुस्त्या करायच्या होत्या. हिंदू धर्म जो रूढी आणि परंपरेने गुंतलेला धर्म होता त्याच्यात दुरुस्त्या करायच्या होत्या. ठीक आहे, म्हणजे हे दोन तो ऑप्शन होणार नाही याच्यातले. ठीक आहे, म्हणजे प्रार्थना समाज आणि ब्रह्म समाज. आता दोन उरतं, आर्य समाज आणि सत्यशोधक समाज. ठीक आहे, तर आर्य समाज 1875 ला ज्या पर्सननी स्थापन केला त्यांचा जो मोठा नारा होता तो होता वेदाकडे चालला. म्हणजे हा समाज जर वेदाकडे घेऊन चालला असेल तर हा परमेश्वराच्या अस्तित्वाला तर मान्य करून राहिला, ठीक आहे, पण वेद वाचण्याचं काम सुद्धा ब्राह्मण आणि पुरोहित लोक करत होते त्या काळामध्ये. मग आपण नाही म्हणू शकत की हे स्टेटमेंट या समाजाचं असेल म्हणून. ठीक आहे, आपण ऑप्शन थ्रू चाललो. आणि चौथं ऑप्शन आहे सत्यशोधक समाज. आणि सत्यशोधक समाज माहिती आहे आपल्याला कोणाचा होता? महाराष्ट्राचे महान सुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांचा होता. आणि त्यांनी डायरेक्ट म्हटलेलं आहे, सर्व साक्षी जगतपती त्याला नकोच मध्यस्थी. जर आम्ही परमेश्वर मानत असेल तर परमेश्वरासोबत मिळण्यासाठी आम्हाला कोणाची मध्यस्थी नको. कारण सत्यशोधक समाजामधली भूमिकाच फुलेंची, महात्मा फुलेंची भूमिका हेच होती की जे आम्हाला पुरोहित किंवा पंडित यांची मध्यस्थीच नको, परमेश्वरासोबत भेटायचं आहे तर आम्ही डायरेक्ट भेटूया, आम्हाला कोणाच्या मध्यस्थीची गरज नको. म्हणून सत्यशोधक समाजाचं स्लोगन किंवा ते घोषवाक्यच होतं त्या समाजाचं, सर्व साक्षी जगतपती त्याला नकोच कोणाची मध्यस्थी, तो जगाचा सर्व साक्षी आहे त्याला कोणाची मध्यस्थी नको, आम्ही सरळ डायरेक्टली त्याच्यासोबत एनलाइटमेंट होईल. म्हणून याचं जे योग्य उत्तर आहे सत्यशोधक समाज, हे महात्मा ज्योतिबा फुलेंचं ते उत्तर त्याचं योग्य उत्तर आहे. त्याच्यानंतर 1757च्या प्लासीच्या युद्धात हा इंग्रजी सैन्याचा सेनापती होता. तुम्हाला माहिती आहे की 1757चं प्लासीचं युद्ध हे एवढं इम्पॉर्टंट युद्ध आहे. का इम्पॉर्टंट आहे? या युद्धाचं जे इम्पॉर्टन्स आहे, आता भारतात सत्ता कोण करणार किंवा कोण नाही करणार याची दिशा ह्या युद्धाने ठरवून दिलेली आहे. 1757 मध्ये प्लासीमध्ये हे युद्ध संपलं आणि बंगालमध्ये सर्व सत्ता ब्रिटिशांची आली आणि बंगालवर सर्व प्रभुत्व जवळजवळ ब्रिटिशांनी आपलं रोवलं होतं ते प्रभुत्व. म्हणून ही लढाई इतिहासातली महत्वाची लढाई आहे की ब्रिटिशांनी जो ताबा घेतला भारतावर, त्या ताब्या घेण्याची ही लढाई आहे. तर आपल्याला विचारलेलं आहे की त्यावेळेला इंग्रजी सैन्याचा सेनापती कोण होता, तर इंग्रजी सैन्याचा सेनापती हा रॉबर्ट क्लाईव्ह होता. ठीक आहे, डोलसी चौथ्या ऑप्शन मध्ये, डोलसी होणार नाही कारण हा तर 1853 मध्ये आलेला आहे. तुम्हाला पण माहिती आहे इंडियन रेल्वेची स्थापना याच्याच कालकिर्दीत झाली आणि आधुनिक भारताचा निर्माता असं आपण डोलसीला म्हणतो. तो डोलसी होणार नाही कारण हे 1757 मध्ये युद्ध झालं, डोलसी 1853 मध्ये आला, जवळजवळ 100 वर्षांनी आला. आणि अनएक्सपेक्टेड आहे की एखादी माणूस 100 वर्ष राहावं तिथून, जरी आपण कॅल्क्युलेशन केलं येत तरी डोलसी उत्तरामध्ये येऊ शकत नाही. वॅरेन हेस्टिंग होते, क्लाईव्ह नंतर आलेले आहे. आणि एलिफिन्स्टन हे महाराष्ट्राचे म्हणजे बॉम्बे प्रांताचे पहिले गव्हर्नर होते, ते 1818 मध्ये आले आणि ह्या युद्धाच्या जवळजवळ 60 ते 70 वर्षांनी आले. म्हणजे अँसर जे योग्य आहे ते रॉबर्ट क्लाईव्ह. त्याच्यानंतर मुलाचा ताप 104 फॅरनहाइट आहे, तापमान किती डिग्री सेल्सिअस असेल? एखाद्या मुल आपल्याला माहित आहे की तापमानाचे एकक 3 आहे.
एक सेल्सिअस आहे, एक फॅरेनहाइट आहे आणि एक केल्विन आहे. हे वेगवेगळे एकक आहे. जो फॅरेनहाइट आहे हा मेडिकल एकक आहे, मेडिकलच्या ज्या बी तापमाप्या आहे त्याच्यासाठी वापरलं जातं. इथे एक छोटूसा क्वेश्चन विचारलाय फक्त की मुलाला ताप 104 आहे तर त्याचं सेल्सिअस मध्ये कन्व्हर्शन करा की सेल्सिअस मध्ये काय असेल. तर 6व्या वर्गाच्या पुस्तकामध्ये साधा आणि सिंपल असा फॉर्म्युला आहे, F minus 32 into 5 by 9. तर आपण ताप कॅल्क्युलेट करूया. मुलाचा ताप 104 आहे, 104 मायनस जर आपण 32 केलं, ठीक आहे, 104 मायनस जर आपण 32 केलं तर ही अमाऊंट येते आपल्याजवळ 72 गुणिला 5 भागेला 9, ठीक आहे, 9 8 72, 8 5 40. तर मुलाचा ताप 40 डिग्री सेल्सिअस असायला पाहिजे. कधी कधी आपण सुद्धा कन्फ्युज होतो घरामध्ये, आपल्याला फॅरेनहाइटचं एकक समजत नाही आणि आपल्याला कधी कधी हा जो ताप आहे ना, आपले ॲव्हरेज बॉडीचं टेम्परेचर 97.5 ते 98 असतं आणि कधी घरामध्ये लहान बाळाला ताप आपल्याला 102 दिसतो आणि आपण ओरडा आरडा करायला लागतो, 102 ताप आहे, 102 ताप आहे. तो ॲक्च्युअली 102 ताप नसतो, तो फॅरेनहाइटमध्ये असतो. तो जर सेल्सिअसमध्ये 102 तापामध्ये जर सेल्सिअसमध्ये जर ताप गेला, कोणताच माणूस जिवंत बी राहू शकत नाही, ठीक आहे, 102 सेल्सिअसवर, ठीक आहे. पण ते फॅरेनहाइटमध्ये, फॅरेनहाइट हे एकक आहे म्हणून हे कन्व्हर्शन केलं तर तो फक्त येतो 40 डिग्री सेल्सिअस ताप येऊ शकतो त्या मुलाचा. तर उत्तर आपलं असेल 40 डिग्री सेल्सिअस. आणि शेवटला जो प्रश्न आहे तो बघूया या पेपरचा, मलेरिया रोग कशामुळे होतो? मलेरिया जे बी अप्रगत देश आहे त्यांचा हा रोग म्हटलं तरी चालेल, तसे आफ्रिकन देश आहे त्याच्यातला सापल भारत सुद्धा मलेरियाची खूप मोठी शिकार होत राहतं हरवर्षी. आता आधुनिक विज्ञानामुळे मलेरियाची जी मृत्यू आहे आपण कमी करू शकलो, पण मलेरिया रोग होतो कशामुळं? तर हा प्लाझ्मोडियम जे मेल आणि फिमेल आहे त्याच्यातली हे फिमेल आहे, हे चावल्यामुळं काय होतो आपल्याला मलेरिया रोग होतो. तर आज आपल्या ह्या 25 प्रश्नांचं तुम्हाला एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, ठीक आहे. आवडलं असेल तर नक्की शेअर करा, ठीक आहे. पुढल्या पेपरच्या प्रश्नाचं एक्सप्लेनेशन घेऊन येऊया आपण पुढल्या शुक्रवारी, ठीक आहे. नमस्ते. हॅलो.